रामकृष्ण हरी. सज्जन हो, आज आपणा पुढे भगवान बुद्धाचा अष्टांगिक मार्ग या विषयावर विवेचन करत आहे. सगळे संत, महंत, महापुरुष, युगप्रवर्तक असे जे होऊन गेले ना, ते त्यांचे तत्त्वज्ञान जवळपास सर्वांचे सारखे असतात, कारण ते महान तत्त्वज्ञ असतात. तसेच हे भगवान बुद्ध होते. त्यांचा जो अष्टांगिक मार्ग आहे ना, तो सर्व जीवांच्या कल्याणासाठी त्यांनी सांगितलेला आहे. आणि सम्यक असा शब्द त्यांचा महत्त्वाचा आहे. सम्यक किंवा तथागत. तथागत म्हणजे काय, की तथागत म्हणजे हा पाली शब्द आहे. तथागत याचा अर्थ आहे बोलतो तसा चालतो. तर हे गौतम बुद्धाच्या बाबत होतं की ते बोलायचे तसंच चालायचे. सगळे संत तसं असतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जसं बोलतो तसा चालतो, त्याचे पायाचं वंदन करावं, तसे ते बुद्ध होते. तसे सगळेच महात्मे असतात, त्यापैकी हे भगवान गौतम बुद्ध पण होते. बोले एक चाले एक त्याचे पाहू नये मुख. एक बोलतो आणि दुसरंच चालतो, त्याचं तोंड पाहू नये असं संत म्हणतात. तेव्हा भगवान बुद्धांनी जे आठ तत्व सांगितलेले आहेत ते बारकावे ऐका, मनाचे कान करून ऐका. जीवनामध्ये ते जर अंमलात आणले ना, तर माणसाचं दुःखाची अत्यंतिक निवृत्ती होईल आणि परमानंदाची प्राप्ती होईल. असे ते आठ सूत्र आहेत, आठ आज्ञा आहेत. शेवटपर्यंत ऐका. पहिला आहे सम्यक दृष्टी. आता सम्यक दृष्टी म्हणजे काय? यथार्थ दृष्टी, ज्ञानदृष्टी. हे चर्मचक्षूची दृष्टी नाही आहे, तर ते ज्ञानदृष्टी पाहिजे. सारासार विचार करणारी दृष्टी, तिला भगवान बुद्धांनी म्हटले सम्यक दृष्टी. जग दुःखमय आहे आणि त्या त्यासाठी जगाचा सदसद विवेक झाला पाहिजे, त्याला सम्यक दृष्टी असं म्हटलेलं आहे. दुसरा मुद्दा आहे सम्यक ज्ञान. सम्यक ज्ञान म्हणजे काय? सारासार विवेक, सर्व प्राण्यांबद्दल सारखं प्रेम, समतावादी दृष्टी, त्याला म्हणतात सम्यक ज्ञान. तिसरा मुद्दा आहे सम्यक वाचा. वाचेचा योग्य तसा वापर करणे. सत्यम वद, चांगलं बोल, खरं बोल, पुन्हा चुगली करू नको, निंदा करू नको, निंदा टाळ, त्याला म्हणतात सम्यक वाचा, वाचेचा चांगला उपयोग. सम्यक कर्म, यथासांग कर्म, कर्म आपण करतो त्यात चुका नाही करायच्या. योग कर्मसु कौशलम असं भगवद्गीता सांगते, तसं सम्यक कर्म असलं पाहिजे. त्याप्रमाणे सम्यक आजीविका पाचवा मुद्दा म्हणजे स्वावलंबन, आपले काम आपणच केलं पाहिजे. सहावा मुद्दा सम्यक व्यायाम, म्हणजे शारीरिक असो का मानसिक असो का बौद्धिक असो, तो व्यायाम सम्यक असला पाहिजे. सम्यक शब्द फार फार महत्त्वाचा आहे, म्हणजे यथार्थ असा अर्थाने तो आहे. आणि सम्यक स्मृती सातवा मुद्दा, म्हणजे आपल्या ज्या आठवणी आहेत, आपल्याला ज्या आठवण करायची असते त्या चांगल्या चांगल्या आठवणी करा आणि ज्या वाईट गोष्टी आहेत ना त्या विसरा. जसं चांगलं ध्यानात ठेवण्याचा अभ्यास करावा लागतो तसं वाईट विसरण्याचा देखील अभ्यास करावा लागतो. वाईट गोष्टी पूर्णपणे विसरा, तेव्हा त्याला सम्यक स्मृती असं म्हटलं आहे. यथार्थ स्मृती जी आहे ती स्मर आठवण करा त्याची, म्हणजे चांगल्या आठवणींना उजाळा द्या. आणि दुस्संग सर्वथैव त्याज्या, दुष्ट ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या बाजूने टाका. आणि आठवा मुद्दा आहे सम्यक समाधी, म्हणजे समाधान चित्ताचे तेचे सार योगाचे, योग चित्तवृत्ती निरोधा, म्हणजे मनाचा समतोल राखा आणि म मनामध्ये शांती राहील अशाच प्रकारची संगती करा, अशाच प्रकारचे आचार विचार ठेवा. असे आठ तत्व भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेले आहेत आणि हे जीवनामध्ये फार आवश्यक आहेत. सर्व धर्मांचं तत्त्वज्ञान सारखंच असतं जवळपास, आणि सगळं तत्त्वज्ञान माणसासाठी असतं. माणसासाठी धर्म आहे, धर्मासाठी माणूस नाही आहे. तेव्हा <clears throat> हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपला देश सर्व धर्म समभावाचा आहे. सगळ्या धर्मात जे चांगलं चांगलं आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे, सगळ्या धर्माचा आदर केला पाहिजे. आपण जर त्यांचा आदर केला तर ते पण आपला आदर करतील. असं सामंजस्य राखून आपलं मानवी जीवन पुढे पुढे सरकवलं पाहिजे, असा भारतीय तत्त्वज्ञानाचा मूळ गाभा आहे. हेच वैदिक तत्त्वज्ञान आहे. वसुधैव कुटुंबकम हा मूळ तत्त्वज्ञानाचा गाभा आपल्या भारतीय संस्कृतीचा आहे. तेव्हा संतांनी पण ते सांगितलेलं आहे की बाबा आता ते माऊलींचं बघा पसायदान कसं आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान जे खळाची व्यंकटे सांडो. आता विश्वात्मक देव, विश्वात्मक म्हणजे वैश्विक ज्ञान जे आहे ते सगळ्या संतांचं महापुरुषांचं एकच आहे. म्हणून अशा प्रकारचं ज्ञान अंगीकारा.
सर्व धर्मसमभाव राखा आणि तरच आपल्या जीवनाचं कल्याण होईल आणि आपल्या जीवनाचं, आपल्या म्हणजे सगळ्या मानवाच्या जीवनाचं कल्याण हेच सगळ्या शास्त्रांचं आणि सगळ्या संत साधू महापुरुषांचं न ज्ञान आहे आणि तेच भगवान गौतम बुद्धांचंही ज्ञान आहे. तोच हा भगवान बुद्धांचा अष्टांगिक मार्ग, तो अंगीकारा, आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी कृपया सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.